एक नंबर जेवण झालंय. सुरमई, पापलेट, झिंगा असं सगळं आम्ही एकमेकांना शेअर करून खातोय. आता हा उडी मारतोय, निखिल मारतोय उडी.
हा पाहिजे हा. हे बेडूकुडी बेडूकुडी
ऑथेंटिक छान टेस्ट आहे. पोहे पण तयार केलेत. या एंट्री गेट रात्रीचे तुम्हाला माग कालच्या व्हिडिओमध्ये हे दिसलं नसेल तर इकडे बघा, असं पूर्ण आहे ना, वाडी आहे पूर्ण, फुल गावचा फील. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही काल आलेलो इकडे नागावमध्ये, आपला मित्र रोहित हे सगळं ऑपरेट करतो. काल मस्त आम्ही इकडे स्टे केला. दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ, म्हणजे सकाळ म्हणजे दुपार आता व्हायला येईल. आम्ही उठलो लवकर, पण व्हिडिओ लेट स्टार्ट करतोय. तर आता स्विमिंग पूलमध्ये जायचं होतं, काल नाही गेलो आम्ही. खूप उशिरापर्यंत जेवण वगैरे बनवायला सगळं ते उशीर झाला सगळं, आम्ही आलो पण लेट. तर आता स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे. तुम्हाला इकडचं हा कसा आहे विला वगैरे ते सगळं दाखवलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. सो तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल ना तर नक्की मागचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये सगळं दाखवलं आहे कसं काय आहे प्रॉपर्टी. स्विमिंग पूल मस्त आहे एकदम. इथे आम्हाला पोहायचं आहे, मजा करायची जरा. आणि आपले मित्र आले सगळे, नाश्त्याची वेळ आहे, आम्ही आता नाश्ता करून घेतो. इकडे बघा, असं पूर्ण सहा रूम आहेत, डबल बेड आतमध्ये, छान नवीन प्रॉपर्टी आहे. इकडे तुम्ही येऊ शकता राहायला नागावमध्ये, मस्त आहे. पूर्ण ग्रुप बुकिंग फॅमिलीसाठी. तुम्ही आता दिवाळीची सुट्टी पडते, कधी या तुम्ही, खूप मस्त वाटेल तुम्हाला इथे. इकडे हो या, इकडे बघा, हे पॅकेजमध्ये तुम्हाला इन्क्लूड आहे.
सकाळचा नाश्ता करायला या मंडळी.
तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये पोहे, त्यानंतर मग मिसळ, अजून गावण्या चटणी बघा,
गावण्या चटणी.
हम्म.
पारंपरिक नाश्ता पण मिळेल. गरम आहे एकदम, हां काढून दिले, गरम गरम काढून दिलेत.
हम्म, आताच काढून काकी आहेत ना प्रशांतच्या आई त्या.
हां ऑथेंटिक छान टेस्ट आहे. पोहे पण तयार केलेत. या, नाश्ता झाल्यावरती आम्ही आता आलो आहे इकडे स्विमिंग पूलमध्ये पोहायला. गेलेत पाण्यात उडी मारले नाही ऑलरेडी.
गेलो.
आता अभि मारतोय.
स्विमिंग पूल मध्ये आलोय.
ऊ
लाट आली, लाट आली.
पाणी मस्त आता आहे ना ह्या टायमाला. आता ऊन पडलंय कडक, त्याच्यामुळे भारी वाटतं एकदम.
ऊन पडलाय ना, मस्त वाटतंय रे.
आता जाऊया. हां
पाणी पण चांगलं आहे, एक नंबर.
फ्रेश आहे एकदम ना, क्लीन केलं चांगला.
बरेच
जरा पाण्यात चाललोय
अरे माईक नाही ना घेऊन आलास? ए माईक नाही ना घेऊन आलास?
आम्ही मगाशी डायरेक्ट उडी मारणार होतो.
मजा वर ऊन आहे आणि वॉटरफॉल.
भारी वाटतं एकदम. हे बघा
जा तिकडे जा रे, फोकस करतोय का बघ, जा पुढे.
पाणी आहे ना, पाणी दुपारच्या वेळेस जरा असं हे झालंय, काय त्याला कोमट कोमट झालंय एकदम, पण कोमट नाही, थंड आणि असं जस्ट तापतंय पाणी आता, म्हणजे मस्त वाटत, एक्सपिरियन्स मस्त आहे इथला.
हा गरम झालं, कोमट झालं.
छान वाटतंय, म्हणजे बऱ्यापैकी पाणी खोल आहे, म्हणजे आपल्याला पोहायला चांगलं वाटेल असं आहे. आता आमच्या घरी स्विमिंग पूल आहे, आम्ही कधी जातच नाही, कधीच जात नाही.
तिकडे जात नाही. गेल्या दिवाळीत आलेलो माहिती मी.
हा
ऍक्च्युली कसं असतं माहिती आहे का, आपल्या जवळ ज्या गोष्टी असतात ना त्याची व्हॅल्यू नसते.
बरोबर. हा अगोदर अगोदर आकर्षण असतं, हा नंतर काय नाही वाटत.
मग त्या नसल्या हा थोडे दिवस थोडे दिवस काय नाही.
समोर विला आहे आणि विलाच्या समोरच आम्ही बसलो मस्त आंघोळ करायला.
एक नंबर. येऊ दे येऊ दे.
इकडे इकडे दाखवतो तुम्हाला, हे बघा असा पूर्ण परिसर आहे.
आता ना आंघोळ करून झाल्यावर अच्छा आंघोळ केल्यावर चालेल.
आजचा दिवस पूर्ण रिलॅक्स होता आम्ही, म्हणजे काल जी काय एन्जॉय करायची ती करून झालोय. आता फक्त निवांत टाइमपास चाललाय ना.
निवांत एकदम. पाण्यात निवांतच राहायचं.
हा
पाण्यात तिला मग बाहेर पडतो काय लवकर.
आता हा उडी मारतोय निखिल, मारतोय उडी.
हा पाहिलं. हा हे बेडूकुडी बेडूकुडी आय
कॅमेऱ्याला खूप सांभाळायला लागते. हा आता सीझन सुरू झाले, म्हणजे रिसॉर्टला जाणार, फॅमिलीसोबत फिरणार. एक तास झाला पाण्यात पोहतोय, आत्ता बाहेर पडलो, पण मजा आली, खूप मजा आली. इकडे या साईडला लहान मुलांसाठी आहे, दोन दोन फूट वगैरे असेल, दोन अडीच फूट. इकडे मोठ्यांसाठी साडेचार फुटापर्यंत जास्त आहे. तर पोहून दाखव. हे सगळ्यात जास्त रिलॅक्सिंग आहे. हा फील आहे ना, आपण गावी धबधब्यावरती गेलो ना की येतो तो फील इथे मस्त वाटतो एकदम. म्हणजे डोक्यावर पाणी पडतंय, तो म्हणजे वेगळेच व्हायब्रेशन असतात, आपल्याला छान वाटतं एकदम, रिलॅक्सिंग वाटतं एकदम. आता हे पाण्याच्या वरचा भाग आहे ना एकदम असा आता तापलाय थोडा.
मजा आली, मजा आली.
एकदम आता पाण्यात जास्त टाइम पोहल्यामुळे भूक पण लागले.
मजा धमाल सडकून जेवण रेडी आहे.
हा जेवण रेडी आहे, फ्रेश झालोय मस्त. आता शॉवर घेतला, गरम गरम पाण्याने आंघोळ करून मस्त वाटत एकदम. आणि जेवायची वेळ वाजले साडेतीन, आमचा नाश्ताच झाला साडे अकरा अकरा वाजता. त्यामुळे आता जेवणाची ऑर्डर दिली, त्यामध्ये व्हेज आम्ही सांगितले. तर पाठीमागे बघा, रात्रीचं तुम्ही बघितलं असेल काल, दिवसा बघा हे पाठीमागे अशी पूर्ण दिसते प्रॉपर्टी. हे बघा एंट्री गेट. रात्रीचे तुम्हाला माग कालच्या व्हिडिओमध्ये हे दिसलं नसेल, तर इकडे बघा असं पूर्ण आहे ना, वाडी आहे पूर्ण, फुल गावचा फील. या साईडला बघा ना पूर्ण ही वाडी आहे इकडे, एक नंबर वाटतं. माड आहे तिकडे साईडला शांत, आजूबाजूला जास्त म्हणजे हे नाही आहेत, विला कमी आहे तिथे, दूर दूर आहेत असले तरी पण. त्यामुळे असं एकदम तुम्हाला रिलॅक्स फील पण तो इथे येईल. आतमध्ये गेलो की असं झाडं आहेत, फुलं आहेत मस्त, असे फुलं आहेत, छान वाटत. हे निखिल, निखिलची टी शर्ट एकदम भारी वाटते निखिल.
आणले सरप्राईज.
अच्छा, सरप्राईज आहे
सरप्राईज आहे काय? हेच सरप्राईज वाटतं.
आम्हाला वाटलं चहा पाणी.
आता दाखवू का?
आम्हाला. काय चहा पाणी सरप्राईज आहे, हे सरप्राईज आहे.
कालपासून आपलं चहा पाणी चहा पाणी करतोय.
हा
अरे भारी साईज माहिती आहे आमची.
मग आयला कपडेवाला मी, साईज नाही माहित पण ना.
साईज माहिती आहे? आई शपथ, बघा सरप्राईज बघा कुठली आहे.
मला व्हाईट आणले का दाखव.
दोन्ही आणले व्हाईट
टी शर्टचा आपला.
हे वा, हे व्हाईट आणि दोन्ही लाल आहे, कोणतं पाहिजे बोल.
हा मला रेड पाहिजे.
दोन्ही पण आणलेत.
काय
दोन्ही दोन्ही आहे,
आई शपथ.
बोलतो?
दोन दोन आहेत आपल्याला भाई, दोन दोन आहेत.
दोन दोन दिलेत बघा.
हा दिलदार मनाचा माणूस आहे.
हा माझ्या वाटणी. अरे फॉर्टी टू आहे.
मग फोर्टी टू.
अरे दोघांचं फोर्टी टू आहे आणि त्याची forty four.
हा तर बाय the way
हां फोर्टी टू
मला वाटतं
निखिलचा T shirts T shirt printing T shirt sale करतो तो, त्याचा बिझनेस आहे.
होय forty two. हां
निखिल नंबर सांग, बुकिंग कसा करायचा?
रॉयल कोक.
Eight nine two eight seven eight nine zero three two हा रॉयल कोकणीचा नंबर आहे.
okay, हे बघा, ही टी शर्ट ऑलरेडी त्याने लॉन्च अगोदर केलेली आहे.
हा
हां
आता पॅटर्न रजिस्टर आहे आपला,
अं, किती दोन वर्ष तीन वर्ष झाले असतील. हां हां
रजिस्टर आहे सर्व.
पॅटर्न रजिस्टर आहे रॉयल कोकणी.
पॅटर्न हा रॉयल कोकणीचा रजिस्टर केला त्याने ना.
हो,
हो छान आहे.
ओके, बॅक साईडला पण दाखव कसं आहे.
तो ट्रेडमार्क आलाय. Back side plain आहे.
back side plain.
प्लेन आहे,
back side Plain आहे, पण पुढे चांगलं वाटतंय. हे
पण हे मटेरियल मी ह्याच्या अगोदर पण वापरले आणि फुल रगडले.
मस्त आहे. हो
टिकतं पण चांगलं आहे टी शर्ट.
एक दीड वर्ष कंटिन्यू मी घालायचो.
हो ना, कपड्यातले भरपूर प्रकार आहेत.
लय. हे बघा, हे बघा, हे पण निखिलकडनंच घेतलं.
हे बघा, हे बघा, चॅनलचे तुमचे चॅनल असेल यूट्यूबचं, तुम्हाला असं प्रिंट करायचं आहे, तुमचा एखादा व्यवसाय आहे तो
हां
अशा पद्धतीने पण मिळतात.
तुम्हाला तुमच्या स्टाफसाठी काही टी शर्ट द्यायचे असतील तर हे तुम्हाला म्हणजे भरपूर त्यामध्ये आहेत.
हां ते
गिफ्ट करायचे असतील कोणाला काय,
हम्म.
बरोबर.
आता दिवाळी येते काय, आता नंतर मग कार्यक्रम आपले असतात ना काय ना काहीतरी, क्रिकेटचे मॅच टीम असतात त्यांचे असतात, कोण
राईट.
सध्या पालख्या पण निघत आहेत,
स्पॉन्सर, हां
हम्म.
पालख्या निघत आहेत.
पालख्यांचा, हां साईबाबांची पालखी, एकविरा पालखी.
म्हणजे जर्सी मटेरियल मध्ये किंवा मग मेजर जर्सी मटेरियल आहे.
हां टी शर्ट कशी वाटते बघा, मस्त भारी वाटले एकदम.
हा ना.
कपडा एकदम असा एकदम हलका, म्हणजे सॉफ्ट आहे, काय होतात त्याला, असा फील चांगला येतोय, कम्फर्ट फील येतोय.
हां, याचा रेट माहिती आहे का?
किती?
तीनशे.
तीनशे.
तीनशेमध्ये ठेवला आहे, कारण बजेट आपलं कसं असतो की सगळ्यांना परवडायला हवं.
हां बरोबर, तीनशेला टी शर्ट आहे.
हां
कलर दोन आहे ना याच्यामध्ये.
नाही, क कलर दोन येतात.
ब्लॅक कलर पण आहे,
हा पण आहे, हा पण आहे ना.
अजून तुम्हाला कसं नेव्ही ब्ल्यू वगैरे हवं असेल ना, नेव्ही ब्ल्यू वगैरे, जर तुम्ही कस्टमाइज, तुम्ही ना क्वांटिटी जास्त द्या.
ब्लॅक कलर पण आहे. हां
हे का सिंगल पीस वगैरे.
हां मग कलर तुम्हाला हवा तो मिळेल.
हां,
पण सध्या तीन कलर रनिंग आहेत ना, कुठले?
म्हणजे हे रनिंग रनिंग कलर आहे.
रेड, ब्लॅक आणि
blue blue blue
blue blue Black पण आहे.
red. हां रेड, ब्लॅक, ब्लू आणि व्हाईट हे चार कलर आहेत रेग्युलर.
हां,
म्हणजे ब्ल्यू म्हणजे हा वाला, हा बघा.
हां
असा वाला हा पण आपणच केलेला आहे
हा दादाजीचा, दादाचा पण आहे तो.
हां हा हा पण हा निखिलकडेच मी प्रिंट केलेले टी शर्ट वगैरे छापून.
गणपतीला.
कपडा सेम आहे हा.
कपडा सेम आहे.
कपडा सेम आहे
एवढा भारी फील येतो, म्हणजे तो फील चांगला येतो, कम्फर्ट फील येतो.
आणि हलका आहे मटेरियल.
हां हलका म्हणजे क्वालिटीला चांगला, असं वजनाला हलका.
हा
तर आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा.
नक्की.
आम्ही एकमेकांना असंच सपोर्ट करतो, त्यामुळे छान चाललेलं आहे.
हो, छान चाललं
तुमचंसुद्धा सगळ्यांचं सहकार्य असू द्या, आणि
हो
आणि सध्या
आहे सगळ्यांचं आहे. भरपूर जण टी शर्ट घेतात, मागवतात. फीडबॅक कसा तुझा, चांगला आहे ना?
छान आहे. म्हणजे आता झाली तीन वर्ष झाली ह्याला.
हां हां ह्या ह्या टी शर्टला जास्त डिमांड आहे ना?
या सगळ्या
हो
हां
या सगळ्यांच्या पाठीमागं कोकणकर अविनाश उभा आहे.
हो,
हां
हो.
हे कॅमेरा पाय पाठी आहे मी.
कॅमेरा पकडायला.
पकडायला.
<laughs>
बाकी रॉयल कोकणी कोणी कॉपी म्हणजे जे मॅन्युफॅक्चर आहे त्यांनी करू नका प्लीज, कारण
हां
रजिस्टर आहे.
रजिस्टर झालेला आहे, तुम्हाला लिगली नोटीस आहे ना, <laughs> दुसरं काय नाही.
रजिस्टर झालेलं आहे. हां मग तू झालेला असा किस्सा ना मध्ये काहीतरी?
हां, झालेलं खूप जण म्हणजे हा तीनशे रुपयाचा आहे ना, लोक नऊशे नऊशे रुपयाला मोठ्या मोठ्या कंपनी विकायच्या रॉयल कोकणी.
हां हां, हे त्याचं ब्रँड बनवलं त्याने रॉयल कोकणी. आणि त्याच्या काय बोलतात त्या आपल्या टी शर्टचं मॅन्युफॅक्चरिंग करून तुझ्या कंपनीचंच नाव पण रॉयल कोकणीच ठेवलं आहे.
हो, रॉयल कोकणीच ठेवलाय.
हो.
तर मंडळी इकडे आम्ही सगळ्यांनी टी शर्ट घातल्यानंतर कशा प्रकारचं वाटतंय बघा, नक्की सांगा कमेंट करून कसं वाटतंय.
हो,
टी शर्ट बघा, रेड रेड.
आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा.
हा, निखिलला आपल्या या व्हिडिओच्या
हां.
हां, अरे
माध्यमातून पुन्हा एकदा तो हे टी शर्ट लॉन्च करतोय, तर लवकरात लवकर सगळ्यांनी जाऊन बुक
<laughs>
येस.
करा. आणि Konkan करविणार
तर मला पण आमच्या मसाल्यासाठी छापायचे आहेत, मसाले जरा प्रमोट करूया आपण.
हां,
मी का जेव्हा लॉन्च केलं ना,
आपण छापूया.
सांगा.
तीन किलो मसाला घेतला ना तर एक टी शर्ट फ्री द्यायचो,
हां हां हां
हो.
तीन किलोच्या वर काही घेतलं तरी. तर आता पण ते मी सुरू करेन कदाचित, तुम्हाला अनाऊन्स करेन नेक्स्ट कुठल्या तरी व्हिडिओमध्ये.
हां, बेस्ट आहे.
सो आपल्याकडून हे गिफ्ट म्हणून आपण देतो.
हम्म, हम्म.
आणि मागे मला वाटतं बऱ्यापैकी दिले, एक दोनशे तरी टी शर्ट आम्ही दिले.
दिलेलं.
आणि कमेंट करून सांगा तुम्ही त्यापैकी आहेत का, तुम्हाला टी शर्ट मिळाले का, कारण बऱ्याच जणांना दिले हवे.
हां
आता एका पालखीचे पण आले ऑर्डर,
छान रिस्पॉन्स आलेला. हां
हां हां.
म्हणजे पाच हजार पीस आहेत त्यांचे.
हो ना, असंच आपला सपोर्ट राहतो सगळ्यांना.
हो.
चला आता आपल्याकडे आहे ना लंचमध्ये आहे ना आपण व्हेज आता सांगितलं. सो पॅकेज जे असतं आपलं ते त्याच्यामध्ये बाराचं चेक इन असतं, चेकआउट दुसऱ्या दिवशी दहा वाजता असतं. याच्यामध्ये तुम्हाला दुपारचं जेवण, संध्याकाळी चहा नाश्ता, रात्रीचं जेवण आणि सकाळचा नाश्ता मिळतो. सो दुपारी जर तुम्ही फिश घेताय तर रात्री चिकन असतं. सो आता आपण चिकन थाळी आहे. सो चिकन थाळीमध्ये आहे ना चिकन सुक्का आहे, चिकन ग्रेव्ही आहे, पापड आहे, सोलकढी आहे आणि राईस आहे आणि भाकरी आहे. सो चिकनसोबत आपण भाकरी देतो. जर तुम्हाला चपाती पाहिजे असेल तर चपातीचा पण ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. अ, सोबत जर तुम्ही व्हेज पाहिजे असेल तुम्हाला तर व्हेजमध्ये आपल्याकडे अलिबाग स्पेशल आहे ना वालाचं बिल्ड आहे, हे तुम्हाला अगोदर सांगावं लागतं तुम्हाला ट्राय करायचं असेल तर. त्यासोबत फ्लावरची भाजी आहे. त्यानंतर मग आपल्या इथे आहे ना मोदक आहे. सो मोदकाचं कसं आहे की तुम्हाला अलिबागला येत आहे आणि मोदक ट्राय करायचे असेल, तुम्ही अगोदर सांगितले तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे देऊन तुम्ही मोदक ऑर्डर करू शकता. आपल्या थाळीमध्ये एक टाईम मोदक आपण देऊ शकतो, हा लिमिटेड असतो, पण तुम्ही एक्स्ट्रा पैसे देऊन तो पण घेऊ शकता. बाकी तर सोलकढी वगैरे आपलं रेग्युलर मेन्यू आहे, म्हणजे एक सुका भाजी असते, एक ग्रेव्हीवाली भाजी असते. बाकी आपण आता जेवूया.
तुम्ही या बिंदास मच्छी घेऊन या, इथे बनवलं त्याचं वेगळ्या चार्जेस द्यायला लागतील, पण तुम्हाला पॅकेजमध्ये जे आहे ते सगळं मिळेल. बि वा वालाचं बिरडा आहे ना, हे एक नंबर लागतं आहे, म्हणजे टेस्ट छान आहे, छान म्हणजे असं रस्सा टाईप आहे थोडी. <clears throat> आणि मला आवडली असं इथले मोदक. निसर्गाच्या सानिध्यामध्ये मित्रांसोबत छान व्हेज जेवणामध्ये पण मजा आहे, असं नाही की नॉनव्हेजच खायला पाहिजे. तर आपला मित्र रोहित तुम्हाला माहिती आहे की तो सगळं ट्रॅव्हल आणि पूर्ण हे सगळं विलाज वगैरे बुक करतो, सगळं हँडल करतो. ग्राउंड फ्लोअरला पूर्ण असा कॅरम बोर्ड आहे, फ्रीज आहे, सोफा मोठा आहे.
हॉल आहे, तिथे फ्रीज आहे, म्युझिक सिस्टीम पण आपण देतो, सो ते आहे.
ओके, म्युझिक सिस्टमसुद्धा आहे.
अ, इथे ग्राउंड फ्लोअरला दोन रूम्स आहेत.
ओके
दोन्ही रूममध्ये आपल्याकडे अटॅच वॉशरूम आहे, ए सी आणि टी व्ही पण मिळतो.
ओके ओके, मस्त यार,
सो प्रत्येक रूममध्ये आपण टी व्ही ठेवलेला आहे इथे.
छान आहे बघा.
कलर पण मस्त वेगवेगळे केलेत.
स्पेशियस आहे, वेगळे वेगळे कलर्स ठेवले.
हां, वेगवेगळे कलर केलेत, थीम ठेवले. इथे दोन रूम खाली प्लस तुम्हाला हॉल मोठा मिळतो स्पेस, आणि समोर गार्डन आणि पूल. वरती जाऊया, स्टेअर केस आहे तसे. वरती आलोय.
आता इथे चार रूम आहेत, एक दोन, हां ही पहिली आहे, साईज सेम आहे आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या सेम ठेवलेल्या आहेत आपण.
ओके, अच्छा, तर हे सेम साईज सेम आहे ना ऑलमोस्ट? अच्छा, ओके,
प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे स्मार्ट टी व्ही मिळतो, बेड आहे, त्यानंतर ए सी आहे, कबट पण आपण देतो.
हां बरं, ए सी वगैरे हे बघा, छान. म्हणजे नवीन आहे सगळ्या इक्विपमेंट्स नवीन आहेत.
हो,
हे बघा, ए सी, फॅन वगैरे सगळं नवीनच आहे एकदम. म्हणजे प्रत्येक दोन्ही रूमला सेपरेट सेपरेट बाल्कनी आहेत.
आता ही मोठी बाल्कनी आहे, प्रत्येक चारही रूमला बाल्कनी आहेत आपल्या इथे.
ओके, वरच्या.
हां, मग आता ही बाजूची बाल्कनी पण आहे, ये बघूया.
अच्छा, तिकडे बघूया.
आणि इथे ही दुसरी रूम आहे, सो इथे पण सेम आहे.
ओके,
आणि अजून आपण हे जे आहे आपण टॉवेल वगैरे सगळं व्यवस्थित प्रोव्हाइड करतो.
प्रोव्हाइड करतात टॉवेल, सोप.
सो पर रूममध्ये हे दोन असतात.
हां,
जर जास्त क्राऊड असेल म्हणजे जास्त लोक असतील तर आपण एक्स्ट्रा मॅट्रेस पण देतो, म्हणजे एका रूममध्ये चार ते पाच लोक पण राहतात.
अच्छा, स्पेस भरपूर आहे म्हणजे. हे बघा ना, एवढा स्पेस आहे मोठा.
आणि हे जे म्हणजे हे जे आहेत ना बेड ते थोडेसे मुवेबल आहेत, सो अजून इथे आपण एक्स्ट्रा मॅट्रेस टाकून देऊ शकतो.
ओके, या साईडला झाड आहेत.
म्हणजे जो फील लोकांना लागतो ना की शांतता हवी असते, तर ती नक्कीच इथे तुम्हाला मिळते.
हां, ती आहे. आणि तुम्हाला जर खरोखर यायचं असेल तर आपला मित्रच हे ऑपरेट करतोय रोहित, सो त्याला कॉन्टॅक्ट करा जरूर. दिसायला थोडी तशीच आहे, वाईट आहे पण एकदम. मांजरं मस्त वाटत. आम्हाला पनवेलच्या घरी आणायचे आहे, बघूया आता कधी होईल. प्रांजू प्रज्ञा बोलतात सारखे मांजरं घेऊन ये. तिला भूक लागली, मच्छी आणली तिला आम्ही. इकडे बार्बेक्यूची तयारी चालली आहे पाठीमागे बघा, निखारे वगैरे व्यवस्थित. बार्बेक्यू आम्ही करणार आहोत इकडे. आणि मच्छी बनवायला दिली. इकडे शेफ आहेत.
टिंग टाक टिंग टाक टिंग टाक डुम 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 टाक टाक.
एक नंबर जेवण झालं आहे. सुरमई, पापलेट, झिंगा असं सगळं आम्ही एकमेकांना शेअर करून खातोय. अल्टिमेट झालं आहे. त्याच्यासोबत कॉम्बिनेशन भारी आणि सोलकडी पण एकदम फ्रेश आहे. या बाजूला बघताय ना, मस्त इकडे मांदेली आणि लेपा फ्राय केलेत, डीप फ्राय केलेत, मस्त झाले एकदम कुरकुरीत. या साईडला हे शालो फ्राय केलेत बोंबील. या साईडला बघताय ना, बार्बेक्यूचं मस्त प्रिपरेशन चाललं आहे आणि बार्बेक्यू तयार होते, बटर लावून मस्त, पण छान प्रिपरेशन केले त्यांनी बघा, एक नंबर. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो आता परतीच्या प्रवासाला. सो आता इथून नॉनस्टॉप पनवेल, तिथून मग पुढे बाकी आपले मित्र जातील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपले मित्र आहेत तर सगळे एकत्र आम्ही असं महिन्या दोन महिन्यात येत असतो. इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे प्रशांत आहेत.
चला, मस्त वाटलं ना?
मस्त वाटलं, छान झालं.
Thank you, thank you.
हां, भेट हो नक्कीच भेटूया पुन्हा कधीतरी.
या सगळ्यांना सांगा. हो, नक्की नक्की नक्की.
पनवेलाला तर जरूर भेटूया.
हो, नक्की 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 भेटतो तुम्हाला.
पाठी आता इकडे या साईडला तांबूस विकलंय, मस्त वाटतं. या साईडला पूर्ण वातावरणच भारी झालंय.
हवे निघूया ना.
निघूया.
कसा वाटला आजचा? जरा रिलॅक्स होता आपण निवांत.
आज निवांत एकदम.
आज आम्ही म्हणजे काय असं हवं ते शूट केलं आहे, फोटो काढलेत, रील्स केलेत.
हां, पाहिजे आरामात आरामात. एक
एक दीड तास तरी आपण पाण्यात पोहलो आहे, रील बनवले.
एक रील बनवलेली. काय?
रील बनवले शॉर्ट्समध्ये, promotional reel.
<laughs> रील तर नुसता बिरला बघा, हा नुसता बीच आहे Insta Promotional reel shoot झाले. स्टे पण छान होता, फूड इथलं एन्जॉयमेंट केलं ते मित्रांसोबतचे घालवलेला क्वालिटी टाईम एक नंबर ओव्हरऑल. सो तुम्हाला सजेस्ट करू शकतो, इकडे तुम्ही या, बघा, इथे राहा, फॅमिलीसोबत रिलॅक्स काही क्षण घालवा. चला मंडळी, आता घरी जायचं आहे. घरचे यांचा फोन पण आलेला की काय कसं काय अपडेट. तर भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. See you, bye, take care.